परत एक बार गोरसपाक बिस्किट. आपली अमानत. Lip balm.
Watch पण आहे त्याच्यात.
वर्धेमधून एवढं खायसाठी येते ना गाईस, खूप जास्त <laughs> भाजीपाला, एवढे गोड गोड वस्तू, पेन, खजूर, केक, आंबा, भेंडी आणि इथं काय?
भाजीपाला दाखवते आता.
हो, सगळंच दाखवतो. Chocolate. Guys, good morning. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, आज आहे संडे. आज आहे रोहिणीताई येणार आहे. रोहिणीताईला जस्ट कॉल केला आहे, ती हडपसरपर्यंत होती. मी तिला म्हटलं की मी येतो म्हटलं तिला घ्यायसाठी. मी माझा प्लॅनच होता तिला घ्यायसाठी, जातो तिला घ्यायसाठी म्हणून. बट काय झालं आहे, तिकडे पाणी चालू आहे. तर ताई बोलली आहे का तू येणार, बट येताना आपण ओलो होऊ, सो त्यामुळे असू दे बोलले, मी ॲटोने येतो बोलले. म्हटलं ठीक आहे, ये म्हटलं, काय हरकत नाही. सो गाईस, उठलो, फ्रेश वगैरे झालो, बस निघतच होतो मी, तेवढ्यात बोलली ती की नको येऊ तू. आणि आज पावसाचं वातावरण झालं आहे गाईस, काय माहीत पुण्यामध्ये बघा पाऊस येणार असं वाटत आहे. काय माहिती बाबा पाऊस येणार की नाही. मे एंडिंग चालू आहे आता फिलहाल सध्या, बघू येऊ पण शकते. पुणे बाय, पुण्यामध्ये पाऊस कधी पण येऊ शकते. हा चला गाईस, गुड मॉर्निंग तुमच्या सगळ्यांना. काल अंडा भुर्जी बनवली, त्यासोबत पाव खाल्ला, मस्त मजा आली. व्हिडिओ पण अपलोड केला आहे, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. चला गाईस, रोहिणी येत आहे आता, काय निवांत टेन्शन, जेवणाचं काही टेन्शन नाही. आता एवढे दिवस जेवण बनवलं, जेवण बनवलं, एकटा राहिलो, माझं मलाच माहिती आहे मी कसा राहिलो, बट मजा आली. म्हणजे माणसाने एकटं पण राहायला पाहिजे, चांगलं वाटलं एकटं राहून. अनुभव वेगळाच होता एकटं राहायचं, म्हणजे फॅमिलीसोबत, फॅमिली म्हणजे फॅमिली असते ना, आता रोहिणीताईसोबत होती तर तेवढं काय वाटायचं नाही, पण एकटं राहिलं ना वेगळंच वाटते. बट अनुभव चांगला होता एकटं राहायचा. चला काही रोहिणीताई येते, संडे आहे तर गाणे वगैरे लावू, सॉन्ग वगैरे लावू आता आपण. काहीच रोहिणीताई आली आहे घरी. पाऊस चालू आहे बोलते, पुण्यामध्ये पाऊस चालू आहे. तिकडे होतं स्टेशनकडे आहे ना पाऊस. आणि मम्मीनं बघा भाजीपाला वगैरे सगळं दिला आहे. जास्त बॅग्स नाही आहे तिच्याकडे, एक बॅग्स आहे तिची लॅपटॉपची, याच्यात कपडे असेल तिचे, आणि याच्यामध्ये भाजीपाला वगैरे दिला आहे. परत एक बार गोरसपाक बिस्किट. दो आपली अमानत. Lip balm.
Watch पण आहे त्याच्यात.
किती पाच दिले पप्पांना लिप बॉम?
पाच दिले तर पाच दिले.
गाईस, पप्पांना सांगितलं होतं मी का लिप बॉम पाहिजे म्हणून, सो पप्पांना 5 लिप बॉम पाठवले. आता कशी एनी टाईम असते लिप बॉम. <laughs> चला 5 लिप बॉम दिले पप्पांना. दूध पॉकेट घेऊन येऊ का मी?
हळूहळू घे.
घेतलं. वर्धेमधून एवढं खायसाठी येते ना गाईस, खूप जास्त <laughs> भाजीपाला, एवढे गोड गोड वस्तू. माझा फेवरेट गुलाबजामुन. चाय तोच वगैरे खाल्ला आहे आता आम्ही. आता काही नाही, ताई कामं करत आहे. झालं, ती आल्यानंतर कामं चालू झाली आहे तिचे. किचन वगैरे आवरत आहे ती. आणि आज आहे संडे, आज काम आहे थोडे थोडे, जे काही काम आहे ते आवरून घेतो.
अगरबत्ती, माचीस.
हे गाईस बघा, पूर्ण फ्रीज भरून गेली आज खाण्यानं. पेन, खजूर, केक, आंबा, भेंडी आणि इथं काय?
भाजीपाला दाखवते आता.
हो, सगळंच दाखवतो. चॉकलेट आणि काय का चिकी, डार्क फॅन्टसी, सगळंच आहे. अजून काय आहे का? आईस्क्रीम वगैरे नाही का रे? काल आणली होती आईस्क्रीम मी रात्री.
काय?
काही दुपारी जेवण केलं, त्यानंतर मी झोपलो, मस्त आराम केला. पप्पांचा पण फोन आला होता, बट पप्पांचा फोन आता मी त्यांना फोन केला, त्यांना सांगितलं की मी झोपून होतो म्हणून. पप्पा ठीक आहे, बरं आहे की झोपून होता, आराम कर बोलतो. काही नाही गाईस, आता जेवण करतो मस्त. दुपारी अंडाकडी केली होती, चपाती. खूप दिवसानंतर चपात्या खाल्ल्या आज मी. एवढ्या दिवस तर राईसच खाल्ला, तुम्ही बघितलं असेल काही. ताई आली आहे तर ताईनं राईस वगैरे केला, मस्त जेवण केलं. आणि मँगो पण आणला होता वरतीवरून, आंबा आणला होता, आंबा पण खाल्ला आहे. तेच दुपारचं जेवण आता तेच परत खातो आणि जेवण करतो आता आम्ही.
इम्पोर्टेंट है उसमें चलेगा फिर वैसे तो. पापा.
चला गाईस, आजचा ब्लॉग इथं सेंड करतो मी. भांडे वगैरे आवरून झालं आहे. आज रोहिणी ताई आली आहे, सो उद्यापासून परत ऑफिस, तिचं पण ऑफिस चालू होणार आहे उद्यापासून. चला गाईस, आजचा ब्लॉग इथं सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा संडेचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला. चला बाय गाईस, गुड नाईट.